हाय ताईंनो, हॅप्पी रक्षाबंधन सर्वांना. आणि आज आले मी बस स्टॉपवर बसले, 2 तास झाला, अजून काही ST आली नाही. मला कर्जतला जायचं आहे. किती वेळ झालं वाट बघते. एक ST आली, एक ST आली होती, तिला वर हात केला तर ती अजिबात थांबली नाही. पार दारापर्यंत गर्दी होती. 2 तास झाला, आम्ही 12 वाजता आलो आहे. आत्ता 2 वाजल्या तरी पण एकच ST आली, ती पण थांबली नाही. आमचा अजिंक्य बघा पाठ करून बसलाय तिकडं. गावची आहे यात्रा. आता कधी येते काय माहिती. आता 2 वाजता येते का 3 वाजता येते का 4 वाजता येते का 5 वाजता येते. 2-2 3-3 तास येत नाही. आमचा अजिंक्य सारखं रस्त्याला जाऊन वाट बघतो STची. आली का? इकडूनच गेल्यात कर्जतकडून दोन दोन, आणि इकडून तर एक पण येईना. चांगला माझा भाऊ न्यायला येणार होता, त्याला म्हणलं येते STत, नको म्हणलं थांब कर्जतमध्ये. ती पण राहिलं आणि सगळंच राहिलं आणि ST पण टायमाला यायना. सगळा राडा राडा राडा. वाट बघून बघून कंटाळा आलाय. रस्त्याच्याच कडेला बसलो.